काय सांगाल याबद्दल?
आज आषाढी एकादशीच्या या निमित्ताने सालाबादप्रमाणे मी दरवर्षी माझ्या मतदारसंघाच्या विविध आषाढी एकादशीच्या दर्शनासाठी आमंत्रणाच्या निमित्ताने जात असतो. विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद घेतो आणि त्याच पद्धतीने आज आमच्या या नाधवडेमध्ये या वाडीमध्ये येऊन आमच्या सगळ्याच सहकाऱ्यांच्या बरोबर आणि आमच्या सगळ्याच ग्रामस्थांच्या आग्रहाखातीर आम्ही आवर्जून इथे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. आणि दरवर्षी जसं एक भक्तिमय वातावरण ह्या निमित्ताने पाहायला मिळतं, नुसतं आमचे सिंधुदुर्गाचे नाही पण मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईवरून आमचे चाकरमानी पण इथे मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यात येतात आणि ह्या उत्सवामध्ये सामील होतात आणि त्याचमुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं आणि अनुभवायला मिळतं.
साहेब, आपण पाहिलं तर हे कोकणातलं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाऊ लागलेलं आहे. या देवस्थानासाठी तुमच्या पालकमंत्रीकडून तुमच्याकडून काय विशेष पॅकेज किंवा काही इकडे नवीन विकास योजना आपण जाहीर करणार आहात?
त्यासाठी आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे मंडळ अध्यक्ष आणि या भागाचे जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे नकाशेजी आणि पूर्ण इकडचं जे मित्रमंडळ आहे किंवा देवस्थान मंडळ आहे त्यांनी काही मागण्या आमच्यासमोर केलेल्या आहेत. रस्त्यापासून सुशोभीकरणापासून सगळ्याच विषयाची मागणी माझ्याकडे केलेली आहे आणि त्याप्रमाणे येणाऱ्या जिल्हा नियोजन निधीमध्ये त्या पद्धतीची तरतूद करण्याची शब्दही आणि जबाबदारीही मी घेतलेली आहे, जेणेकरून जे काही मोठ्या प्रमाणामध्ये इथे भक्त येतात त्यांना कमीतल्या कमी त्रास झाला पाहिजे, त्यांच्यासाठी सुखसोयी इथे असल्या पाहिजे आणि त्याचसाठी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या भागाच्या विकासाची जबाबदारी माझी असेल आणि त्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलायला सुरू केलेली आहे.